चोपड़े आगरवाडा पंचायत क्षेत्रातील जमीन रूपांतरित प्रकरणाला विरोध करण्यासाठी सभा आयोजित करण्यात आली होती सभेला अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय नेत्यांनी एकत्र येऊन आपला विरोध दर्शवला आणि आमची जमीन तीच आमची तर यांना फिरकूंक लागले आणि आम्ही वकील आम बसवून पहिलं जाणार मला दिसतं आम्ही आणि आमच्याकडे काहीच उरपाचे ना सो सगळ्या पेंड्याच्या युद्धात म्हणून असताना बयकारात म्हणून असताना एकटा येऊया आणि हे एज्युटेशन असले एज्युटेशन जाता त्यांना सपोर्ट जे कटल बीच अशा मोर्ची तो आयन दोनला विचार कटल किंवा जो आसा वाटो तो कसा नसून आम्ही जे जायते वाटेन गेल्या तिघा बोरन दोलेला असा तुम्ही का एंट्री नाते वाटेल येऊपात किंवा आईस पिकनिका जातात पेंडा मागातले लोक जाऊन वाटा सातार नाही त्यांना आज बसपाक बसपात त्यांना आज ना आज सगळे पोरण त्यांच्यानी घेटी घालून बंद केला प्रायव्हेट प्रॉपर्टी आणि माका ऑफर केली की गाडी दिता माका तुझी गाडी नाका माका देवाने जागो दलो पस जाव <laughs> आणि माका ट्रीप केली टुरिस्ट एक फॉरेनरांत ट्रॅव्हलिंग गेलो जर्मनी की तुम्ही आल्बर्ट फर्नांडीस यू सेव्ह द विलेज इन द मोरचे बीच किंवा आयज गणपती बोलतात आयज लोक पावले निष्ठाकार असतात आयज लोकांची घरं असतात आणि गोरवां ते वाटेर वचून चार खातात आणि आयज या दोंगरार गोरवांक बसून चार मेवना गावपात आयज खिंच्या गावांत चला आणि इचारशा जाल्या मोरचे गाव करा या सरकारान आख्खो सत्यानाश करून उडयला गाव आणि जे लोकांचं जो गाव जो नाश झाला हालीच पळेला आणि ते सेम थिंग हांगा घातले कारण जो, जो दोंगर असा आता तुम्ही पळलात सगळं नो डेव्हलपमेंट झोन त्याच्या माथ्यान जो, जो प्लॅट असा ती कल्टिवेशनल लँड एग्रीकल्चर एरिया तरी सुद्धा वास्तविक हांगा आम्ही पर तीसरी की चीफ टाउन बैनर ऐसा बोला राजे नायक के चाहे तिरडी बनू जाए देवेंद्र शरण नगर के शायद गांधी से हित थे आज नाकाम का हिस्सा पुन ही हे जे आक्रमण झाले असं या दोन्ही गावाचे आम्ही सगळे या गावातल्या लाखा बरोबर असा हे दोन तीन गावातल्या नाही अख्खा पेडणे तालुका अख्खे गोय या दोन्ही गावाच्या बरोबर असा आणि हे गावाचे येणाऱ्या काळात कोणीच नुकसान करू शकते ना ही कारण पुण्या वहिनी आज गांधीच्या निमित्तांकडे एक पोस या अहिंसा आणि सत्तेच्या मार्गाने चालत दुसरं त्या जोड कोणीतरी हे घातले की ज्या ज्या मार्गाने चालतले ते तुमका आम्ही रस्त्याचे टोल तो, टोल येतले हे आज बीजेपी भी सरकार चलयता खंयचोय मार्ग असो जोडपाचे चालला बाजार मांडला तुमका सगळ्यांना खबर असा दोन नेते भारत विकतात आणि तो जाण विकती घेत असतात अशा तऱ्हेने आमची अधोगती चालू असते या भारत देशाची डबल इंजिन म्हणतात हे yeah. डबल इंजिन म्हणजे किती सरसकट होलसेलान आमचे गोय विकून काढला आणि आम्ही मोकाड्याने पळतोय आज काय आयला आंदोलन सगळ्यांनी रस्त्यात देऊ नये आंदोलन एकमेव मार्ग निधिल्यात जागे करू शकता निधल्याचे सॉंग येते जागे करू शकना हे सरकार निधल्याचे सॉंग येतील असं गोयकार सरकार आमच्या हापरी ना भेक हा तसेच ही जमणी बाटां देसा ही गोयकारांक ना थ्री लॅक्स आमचे गोयकार किती ना थ्रि लेक्स प्लस ओल्ड गोवा हा वन लेख सिक्स्टी फायव्ह थाऊजंड कन्वेशन घातलेलं करायला आता गोयकार हा किती एकला युट्यूब घे पडत तर आयज सरकार आमकां गोयकारांना काबार करून हे दिल्ली वर्मा शर्मा वर्मा नष्ट करतले मात जे आयज तुमी लोक भायर सरल्यात सर तसेच सरकार याच स्टेपाचेर पावलेल्या कडेन आहा ज्यो एज्युकेशन जाता आनी जे पळय आमी आम्ही सातवांचा सा, उचिरा काल वाणाचो वर्णच लोकांचे मार पडलेल्या कडेन आहात ती आख्या संसारा बसून पण आयज तुमी आमचे हिंदू भाव गोयकार पाणी येऊन दाखवलं सगळे गोयकार उठव सरकार उडवपचं आणि आमचे गोय साधन उकडपचं गेली सरपंच पद हा मांद्रे पंचायती मार्च महिन्यात घेतली त्यांनाच्या बोवळ माझं चालू हा तो पर्यंत आयजो हो तुमच्या बरोबर असा हा आगरवाड्या चोपडे या समितीक सांगू शकता या प्रत्येक नागरिकात हा तुमच्या बरोबर ह्या तुमच्या या कन्वर्जन जी लँड स्टॉप करून जो पर्यंत माझ्या अंगात श्वास असा तो पर्यंत तुमच्या बरोबर असतो खंयच्याय कोर्टात जर वचूक जाय तो हायकोर्ट असो नाल्या सुप्रीम कोर्ट त्याच्या वरी जर कोण असा त्याच्या बरोबर हा हा तुमच्या बरोबर किती आर्थिक सुद्धा मदत लागली जाल्या हा तुमच्या बरोबर असा तसं हा परतून एकदा सांगू शकता आज गोयच्या सीएमा ज्यांना एक सरपंच एक नागरिक ज्यांना एक आपलं गाव वाचोवपाक ज्यांना पुढाकार घेता आणि त्या मनशाक खंय तरी एक दिल्लीवाले जे वर्मा शर्मा हांकां त्यांच्या पासून एक त्रास जाता आनी त्या सरपंचा देवपास जर तुका इंटरव्हेव्ह जावचो पडटा जाल्यार एका सादें एका सरपंच आणू जालें ह्या गांवांत पूण तुका तुजो इंटरव्यू जावपाक जायना हो डी सी बी मिनिस्टर एका एकटोच दर ना जायती डिपार्टमेंट असतात लँड मुझार कोण येतात मिनिस्टर असा लेमिनीर रेमिनी मिनिस्टर असा भितर पंचायत मिनिस्टर लागता काय फॉरेस्ट मिनिस्टर लागता चीफ मिनिस्टर लागता हो मेन आसा डिपार्टमेंटाचो जो तो सगळ्यांना हेड म्हणता पाहिजे तो चीफ मिनिस्टर यांच्या चीफ मिनिस्टर ज्या ज्या जागेवर जे अतिक्रमण झाला लँड कन्वर्जन झाला त्याला उत्तर दिवसाचे कारण फक्त एक मुख्यमंत्र्यांनी येऊन जाय राईट साईड ही जी घरं असतात ती घरं फाल्या सकाळी जसं आमच्या आमच्या आम विवेक पावन सांगला की हांगा वायनाड जावपाक टायम लागचो ना आणि दु, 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 दुसरे हांव गव्हर्नमेंटाक विचारूंक सोदता की आयज जी आम्ही म्हणता की एक बाराशे स्क्वेअर मिटर जी लँड सकल असा ती सेटलमेंट करतात ती आमच्या लोकल असतात त्यांना ती सेटल केल्या उपरांत ते बांधू सोदतात ती करू नग्रिकलचर दुसरी दुसरं ऑर्चर्ड असा ती करून असताना ही जो अँटी सोट झोन असतो तो सेटल केला आणि त्या रोडाच्या दिशेन दिशेन वेळ पावली आणि मोठी पावते की जो मोर्जेसच रोड काढलेलो त्यांच्याने थोडे आवाज केला म्हणून मोर्जीचा रोड थोडे बंद केला आणि हा आजकाळचा रोड काढला त्या रोडावर आम्ही गेली त्यांच्याने आमचा विचारलेला प्रश्न तुम्ही कोण आहे तुम्हाला इतर काम क्या है हमने हे जागा म्हणजे भायले लोक येतात आणि गावच्या लोकांना विचारता तुम्ही कोण तुम्ही कोण तुम्ही खासून आयलात तुमचा खो असा बाबू झरपड का माझा ऐकता त्यांनी फटाफट सगळे सांगले तुम्ही बाहेरून येता आमचे डोंगर विकता आणि आमक विचारता ही परिस्थिती तयार जातली म्हणून हाय कितलास आवाज केला डेपटी कळले सगळ्यांना कळलं पण म्हणतात पण दुधान माशी ऊस पडलो तर काढून उडयता का पण पर, तशी परिस्थिती माझी आहे